नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे 2024 घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर 9 माळा, 9 नैवेद्य, 9 रूपे कोणते आहेत. तर 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12:18 भाद्रपद अमावस्या समाप्त होत आहे. याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. तर यानंतर आपण बघणार आहे घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे तो काय असणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे तो असणार आहे 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून. तर घटस्थापनेची सुरुवात ही सूर्योदयापासूनच केली जाणार आहे आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:15 सुरू होणार आहे आणि 7:22 असणार आहे. तर सकाळीच आपल्याला घटाची स्थापना करून घ्यायची आहे 6:15 ते 7:30पर्यंत. तर घटस्थापना अभिजित मुहूर्त जो आहे तो सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असा असणार आहे. तर हा असणार आहे अभिजित मुहूर्त. तर यानंतर आपण पाहणार आहे की घटस्थापनेचा पहिला दिवस किती तारखेला आहे. तर पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार. या दिवशी रंग असणार आहे पिवळा, देवीचे रूप असणार आहे शैलपुत्री, नैवेद्य असणार आहे गाईचे तूप आणि माळ असणार आहे केशरी रंगाची. जर दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार, रंग असणार आहे हिरवा, देवीचे रूप असणार आहे ब्रह्मचारिणी, नैवेद्य हा साखरेचा असणार आहे आणि माळ ही कमळ फुले किंवा चमेलीची असणार आहे. यानंतर तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024 वार शनिवार या दिवशी असणार आहे. तर रंग असणार आहे राखाडी, देवीचे रूप असणार आहे चंद्रघंटा, नैवेद्य हे दुधाचे कुठलेही पदार्थ चालतील आणि माळ ही निळ्या फुलांची असणार आहे. तर या दिवशी देवीला निळ्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024 तर रंग असणार आहे नारंगी, देवीचं रूप असणार आहे कुष्मांडा आणि नैवेद्य असणार आहे गुलगुले. तर माळ ही केशरी किंवा भगव्या रंगांच्या फुलांची असणार आहे. पाचवा दिवस हा 7 ऑक्टोबर 2024 या दिवशी असणार आहे. रंग असणार आहे सफेद म्हणजे पांढरा, देवीचं रूप स्कंद माता हे असणार आहे. नैवेद्य हा केळीचा दाखवायचा आहे आणि माळ ही बेलाच्या पानांची किंवा कुंकवाची बांधायची आहे. तर सहावा दिवस हा 8 ऑक्टोबर 2024 रोजी वार मंगळवार असणार आहे. या दिवशी रंग असणार आहे लाल आणि देवीचं जे रूप आहे ते कात्यायनी असणार आहे. नैवेद्य हा आपल्याला मधाचा दाखवायचा आहे आणि माळ ही कर्दळीच्या फुलांची घालायची आहे. तर सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024 वार बुधवार, रंग असणार आहे निळा, देवीचे रूप असणार आहे कालरात्री, नैवेद्य दाखवायचा आहे गुळाचा आणि माळ ही झेंडूच्या फुलांची किंवा नारंगी कुठलीही फुले असतील तर त्याची माळ आपल्याला या दिवशी देवीला अर्पण करायची आहे. यानंतर आठव्या दिवस 10 ऑक्टोबर 2024 वार असणारे गुरुवार आणि रंग असणार आहे गुलाबी. तर देवीचं रूप हे महागौरीचं असणार आहे आणि नैवेद्य या दिवशी आपल्याला नारळाचा दाखवायचा आहे. माळ ही तांबडे फुलांची किंवा कण्हेरच्या फुलांची किंवा गुलाब फुलांची माळ या तिन्हीपैकी तुम्ही कुठल्याही फुलांची माळ देवीला या दिवशी अर्पण करू शकता. यानंतर नववा दिवस असणार आहे तो 11 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार या दिवशी रंग जांभळा असणार आहे, देवीचं रूप सिद्धिदात्री असणार आहे आणि नैवेद्य आपल्याला तिळाचं दाखवायचं आहे. या दिवशी तीळ अर्पण केले जातात या दिवशी देवीला आणि माळ ही कुंकुमची असणार आहे. तर या दिवशी शेवटच्या दिवशी आपल्याकडे कुंकुमार्चन केलं जातं. तर अशा पद्धतीने 9 दिवस तुम्ही देवीला अशा वेगवेगळ्या 9 पदार्थांचे नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर आपल्याला 9 माळा घालायच्या आहेत. तर नवरात्रीमध्ये 9 रंग, त्याचबरोबर 9 माळा, त्याचबरोबर 9 नैवेद्य या सर्व गोष्टींना खूप मान दिला जातो किंवा या ज्या गोष्टी आहेत त्या या नवरात्रीमध्ये 9 दिवस केल्या जातात. तर याचबरोबर घटस्थापना कशी करायची याचासुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे तुम्हाला दाखवलेला आहे घटस्थापना कशी करायची आहे. त्याचबरोबर हा जो संपूर्ण लाईव्ह व्हिडिओ आहे तो चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर स्पेशली 9 माळा आणि 9 नैवेद्य याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर नवरात्रीचे जे 9 रंग आहेत त्याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आहे आणि त्याचीसुद्धा लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.